श्री ब्रह्म चैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन एप्रिल सत्संगतीच्या योगे मन राहत नाही संतांमध्ये प्रचंड सामर्थ्य असते ते बोलतील जे खरे होते वाचा सिद्धी मरतात तेच या सिद्धीचा उपयोग आपण सुद्धा करून घेऊ शकतो परंतु भगवत सेवा करावी आणि त्याबद्दल पगार घ्यावा तसे हे होते कामधेनूवर ओझे टाकावे हे बरे वाटेना म्हणून वाटेने येत होता तो घेतला आणि कामधेनू देऊन टाकली तशासारखे होते जे सुख चिरकाळ टिकणारे नाही ते घेऊन काय करायचे हाडांची काडे करून स्वर्गसुख हाती आले पण कालांतराने ते नाश पावणार मग ते घेऊन काय करायचे पैक्यासारख्या निर्जीव वस्तूत आपले मन किती गुंतून राहते पैसा हा भूतासारखा आहे त्याच्याकडून काम करून घेतले तर तो फार उपयोगी आहे पण ते न केले तर तो उरावर बसतो आपण प्रापंचिक माणसे आपण पैसा साठवला तर गैर नाही पण त्याचा आधार न वाटावा पैशाचा आधार आहे असे वाटणे म्हणजे भगवंताचा आधार नाही असे वाटणे हो आपल्या जवळचा पैसा आपण होऊन कुणाला द्यावा असे मी म्हणत नाही पण चोराने तो चोरून नेला तर रडत बसू नये किंवा कुणी मागायला आला तर त्याला नाही म्हणून त्याला काहीतरी द्यावेच पैसा प्रपंचाला पुरेसा असावा म्हणजे किती तर पेन्शन असेल त्यांना रोजच्या निर्वाहापुरता असला म्हणजे पुरेसा झाला आणि पेन्शन नसेल त्यांना साधारण मध्यम स्थितीत दहा पंधरा वर्ष पुरेल इतका असला म्हणजे पुरेसा झाला याला अमुक एक असा हिशेब सांगता येणार नाही आपल्या प्रपंचाला जेवढा जरूर आहे तेवढा पैसा आपल्याला मिळाला की बस झाले श्रीमंतीला पुष्कळ पैसा लागतो असे थोडेच आहे आपल्याला अडचण नाही पडली की आपली श्रीमंतीच आहे पैशाच्या बाबतीत आपण प्रयत्न मात्र आग्रहाने करावा आणि नंतर होईल तसे होऊ द्यावे आपण आतून निष्काम निर्लोभ आणि निरीच्छ असावे दुसऱ्याचे द्रव्य मला यावे अशी बुद्धी कधीही ठेवू नये ज्याच्याजवळ पैसा विपुल आहे त्याला श्रीमंत अगर सावकार म्हणता येईल ज्याच्याजवळ विद्वत्ता आहे त्याला विद्वान म्हणता येईल ज्याच्याजवळ शेत आहे त्याला शेतकरी म्हणता येईल परंतु यांच्यापैकी कोणाला मोठा म्हणता येईलच असे नाही सावकार कंजूज असेल विद्वान गर्विष्ठ असेल किंवा शेतकरी असाच दुर्गुणी असेल ज्याच्याजवळ सर्व गुण एकसमयावच्छेद करून असतील तोच खरा मोठा होय सर्व गुण एका भगवंताच्या ठिकाणीच असू शकतील म्हणून त्याला ज्यांनी आपलासा केला तेच खरे मोठे म्हणतात अशा लोकांना संत म्हणतात आपण संतांचे होऊन राहावे त्यात आपले कल्याण आहे सत्संगतीपासून सद्विचार आणि सद्भावना प्राप्त होतात ज्याचे विचार चांगले तो मनुष्य खरा चांगला होय आणि जिथे भगवंताचे अनुसंधान आहे तिथे राहणे हीच खरी सत्संगती होय बोधवाक्य પૈશાચે નાવ અર્થ પણ તો કરતો મોટા અનર્થ જય શ્રીરામ